नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. गाववाल्यानो, आपल्या कोकणात एक म्हण असा, बाबल्या रुसान घराबाहेर पडलो, सांच्याक आवशीक चुलीकडे गमलो. म्हणजे बाबल्या नावाचा एक तरुण आहे, त्याचं घरात काही भांडण झालं आणि त्यामुळे तो रुसला आणि घराबाहेर निघून गेला. त्याची आई, त्याचे बाबा त्याचा शोध घेत होते, पण बाबल्या काही कुठे सापडत नव्हता. बाबल्या तोंड घेऊन निघून गेला की काय अशी शंका निर्माण झाली. सगळेजण थकून बागून घरी आले. त्याला शोधायला गेलेले ते सगळे माघारी परतले आणि बघतात तर काय, घरात चुलीजवळ बाबल्या बसला होता आणि आपल्या आवशीक बोलत होतो, गे माका पेज तरी दी, भूक लागू भूक लागली हा. मंडळी, नेमकं तशी परिस्थिती सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात निर्माण झालेली आहे. अनेक जण घर वापसी करतायत आणि त्याबरोबर आज देखील एक तशी बघायला गेली तर घर वापसी आणि तसं बघायला गेलं तर स्वतःचं अस्तित्व टिकवण्याचा आटोकाट प्रयत्न. आ मित्रांनो, काल गुढीपाडव्याच्या दिवशी rajthakarey यांनी लोकसभा निवडणुकीबाबत आपली भूमिका स्पष्ट केली. rajthakarey यांनी लोकसभा निवडणुकीत मोदींना आणि पर्यायाने भाजपला बिनशर्त पाठिंबा देऊन टाकलेला आहे. ही लोकसभा निवडणूक rajthakarey लढवणार नाहीयेत, तर देशाला एक खंबीर आणि कुशल नेतृत्व मिळावं यासाठी ते भाजपच्या मागे उभे राहणार. खरं म्हणजे ही भूमिका सगळ्यात आधी rajthakarey यांनी घेतलेली होती आणि त्याचा उल्लेखही rajthakarey यांनी आपल्या भाषणात केला. ज्या वेळेस मोदी हे देशाचे पंतप्रधान होणार होते त्यावेळेस rajthakarey यांनी त्यांच्या बाजूची भूमिका घेतली होती आणि खंबीरपणे rajthakarey मोदी यांच्या मागे उभे राहिले होते. मोदी मुख्यमंत्री असताना rajthakarey गुजरातमध्ये गेले आणि त्यांनी सगळा गुजरातचा विकास आपल्या डोळ्याखालून घातला होता. त्यावेळेस त्यांनी प्रशंसाही केली होती. पण नंतर मात्र rajthakarey कुठे वाहत गेले असा प्रश्न प्रत्येकाला पडला, कारण मोदींच्या प्रेमात पडलेले rajthakarey हे नंतर मोदींच्या विरोधात गेले आणि त्यांनी मोदींच्या विरोधात दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत जोरदार प्रचार केला.
राज ठाकरेंचा तो प्रचार लाव रे तो व्हिडिओ या नावाने प्रसिद्ध झाला. त्याही निवडणुकीमध्ये राज ठाकरे यांनी आपले उमेदवार दिलेले नव्हते, पण काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाजूने राज ठाकरे हे आपला प्रचार करत त्यांचा प्रचार करत होते आणि पर्यायाने आपण त्यांच्या सोबत आहोत हे दाखवून देत होते. मंडळी, ती खरं म्हणजे राज ठाकरे यांची सगळ्यात मोठी चूक होती, कारण शरद पवार यांच्या सोबत गेलेली व्यक्ती ही राजकारणातून नेस्तनाभूत होते. हा अनुभव राज्यातील प्रत्येक राजकीय पक्षाला आहे. पण तरीही राज ठाकरेंना कदाचित तसं वाटलं असेल की आपण त्याला अपवाद ठरू आणि त्यामुळे राज ठाकरे तिथे गेले. आणि काय झालं मित्रांनो, ज्या वेळेस राज ठाकरे यांना युपीए मध्ये घ्यायचं की नाही असा प्रश्न निर्माण झाला, त्यावेळेस शरद पवारांनी हात झटकले आणि त्यांनी सपशेल त्यांना नाही म्हणून सांगितलं. पण निवडणुकीच्या दरम्यान मात्र राज ठाकरे यांचा वापर शरद पवार यांनी करून घेतला आणि त्याचा परिणाम असा झाला मित्रांनो की राज ठाकरे जे महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरचा उगवता तारा होता ते ढगाच्या आड गेले. मंडळी, ज्या वेळेस म्हणजे दोन हजार सहा साली राज ठाकरे यांनी मनसे स्थापन केली, त्यानंतर राज ठाकरे हे फार वेगाने पुढे आले. पहिलीच विधानसभा निवडणूक त्यांनी त्यांच्या पक्षाने म्हणजे मनसेने लढवली, त्याच्यात त्यांचे तेरा आमदार. त्यानंतर मुंबई महानगरपालिकेच्या पालिकेमध्ये अठ्ठावीस नगरसेवक. पण हळूहळू त्यांचे ते जुने सहकारी एक एक करून त्यांना सोडून गेले आणि त्यानंतर राज ठाकरे यांनी घाई गर्दीने शरद पवारांचा हात धरला आणि मोदींवर टीका केली आणि त्यानंतर राज ठाकरे यांचा पक्ष हा हळूहळू लोप पावतोय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. पण राज ठाकरे हे आपला पक्ष पुढे यावा, आपला पक्ष पुन्हा लोकांमध्ये रुजावा म्हणून प्रयत्न करत होते आणि त्या प्रयत्नात त्यांनी एक सगळ्यात चांगली गोष्ट जर कुठली केली असेल तर ती म्हणजे ज्यांचा हात पकडून ते पुढे जायचा प्रयत्न करत होते त्या शरद पवारांना दूषणं लावायला सुरुवात केली. आणि ते चुकीचं काही नव्हतं, म्हणजे थेट राजकीय सभांमधून राज ठाकरे यांनी शरद पवारांवर तोफ टाकली. त्यानंतर सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे त्यांनी हिंदुत्वाची भूमिका घेतली. जर मशिदीवरचे भोंगे बंद झाले नाहीत तर हनुमान चालिसा समोर लावा असं म्हणून त्यांनी हिंदूंची मन जिंकण्याचा प्रयत्न केला. आणि त्याच वेळेस हे हळूहळू उघड होत होतं की राज ठाकरे हे आता राईट ट्रॅकवर येत आहेत.
मराठी ही च्या भूमिकेतून त्यांचा पक्ष स्थापन झाला आणि हळूहळू तो हिंदुत्वाकडे वळतोय. म्हणजे जे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी केलं तेच राजthakarey करतायत, पण उशीर झाला होता तरीही त्या चुकीचं काही नव्हतं आणि हळूहळू rajthakarey पुढे येत होते. पण दुसऱ्या बाजूला त्यांनी मोदींवर टीका करायची काही सोडली नाही आणि ज्या ज्या वेळेस rajthakarey यांनी मोदींवर टीका केली त्या त्या वेळेस ते बॅकफूटला गेले. या वेळेस खरं म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचं हे श्रेय आहे, त्यांनी सुरुवातीपासून rajthakarey यांना आपल्या बाजूला वळवण्याचा प्रयत्न केला आणि वारंवार राज ठाकरेंशी ते बोलले आणि राज ठाकरेंनाही ते उमजलं असावं की मोदींच्या विरोधात जाऊन आपण आपला पक्ष पुढे आणू शकत नाही, त्यापेक्षा सामंजस्याची भूमिका घेतली पाहिजे. आणि तीच भूमिका आज म्हणजे काल rajthakarey यांनी गुढीपाडव्याच्या दिवशी rajthakarey यांनी शिवाजी पार्कवर मांडली की मी जिथे मोदींच्या भूमिकेला माझा विरोध होता तिथे मी जोरदार टीका केली, पण मोदींची प्रशंसा करणारा मीच होतो पहिला. हे rajthakarey यांनी सांगितलं. त्यातून हे स्पष्ट होत होतं की rajthakarey यांना आता मोदींसोबत म्हणजे पर्यायाने भाजप आणि शिंदे यांच्या शिवसेनेसोबत यायचंय. अर्थात अजित पवार देखील आहेत, त्यांच्या सोबत यायचंय हे सिद्ध होत होतं. rajthakarey यांनी तेच सांगितलं की आता देशाला खंबीर नेतृत्वाची गरज आहे आणि मोदींशिवाय दुसरा पर्याय नाही. rajthakarey यांनी पर्याय शोधण्याचा प्रयत्न केला. दोन हजार एकोणीस सालच्या निवडणुकीत त्यांनी तो पर्याय शोधण्याचा प्रयत्न केला, पण पर्याय कोण होतं? शरद पवार की राहुल गांधी? आता त्यावेळेस त्यांचा भ्रमनिरास झाला, पण यावेळेस मात्र मोदींचं खंबीर नेतृत्व हाच देशासमोर एकमेव पर्याय आहे हे rajthakarey यांना जाणवलं आणि त्यांनी सरळ भाजपला बिनशर्त पाठिंबा देऊन टाकला. राज ठाकरेंचे उमेदवार लोकसभे सभा निवडणुकीला उभे राहणार नाहीयेत, पण त्याच वेळेस rajthakarey यांनी हे स्पष्ट केलं की विधानसभेच्या कामाला लागा. आणि ही खरी गंमत आहे मित्रा. लोकसभा निवडणूक लढवून आपली ताकद खर्ची खच्ची करायची आणि ज्या वेळेस खरंच जिथे आपली ताकद वापरली पाहिजे त्या विधानसभा निवडणुकीमध्ये अंग गाळून बसायचं हे काही योग्य नाही.
राज rajthakarey यांच्या दृष्टीने महाराष्ट्राची विधानसभा, मुंबई महानगरपालिका या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत आणि त्यासाठी ताकद राखून ठेवणं हे त्यांना आवश्यक वाटतंय. आणि म्हणून मित्रांनो, यावेळेस rajthakarey यांनी म्हणजे लोकसभा निवडणुकीत rajthakarey यांनी भाजपला जरी बिनशर्त पाठिंबा दिलेला असला तरी पुढच्या म्हणजे विधानसभा निवडणुकीमध्ये मात्र ते निगोशिएशनला बसणार, चर्चेला बसणार, वाटाघाटीला बसणार आहेत आणि तिथून मॅक्झिमम जास्तीत जास्त मनसेला कसे कशा जागा मिळतील हे ते बघणार आहेत. आणि हे खऱ्या राज राजकीय नेत्याचं लक्षण असतं मित्रांनो. काही क्षण माघार घेऊन पुन्हा जोरात उडी मारायची हे तिथे rajthakarey साधणार आहे. असो, पण एक गोष्ट नक्की आहे की सकाळी बाहेर पडलेला बाबल्या हा निदान चुलीसमोर आढळला तरी आहे आणि तिथे मित्रांनो rajthakarey यांच्यामध्ये प्रगल्भ झालेला नेता हा दिसून येतो. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.